नमस्कार. थोड्याच दिवसात गौरी गणपती येत आहेत, त्यामध्ये नैवेद्याच्या ताटामध्ये वाढण्यासाठी आज मी नऊ प्रकारच्या चटण्या बनवलेल्या आहेत. करायला एकदम साध्या सोप्या आणि आपल्या हाताखालच्या सामानामध्येच या बनवून तयार होतात. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटीभर, ते एका कढाईमध्ये घालून मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती भाजायचे नाहीत, शेंगदाणे वरून वरून भाजले जातात आणि आतून कच्चे राहतात. त्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवून हे छान असे भाजून घ्यायचे. असा कलर आल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचे. शेंगदाणे थंड झाल्याच्या नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचेत. आता याची आपल्याला चटणी बनवायची, त्यासाठी इथं शेंगदाण्यामध्ये तुम्ही किती तिखट खाताय यानुसार यामध्ये लाल मिरची पावडर घालायचे, सोबतच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. या चटण्या खलबत्त्यामध्ये किंवा उकळामध्ये बनवल्यावर खूप छान होतात, पण सध्याच्या युगामध्ये आता ते तशा पद्धतीने अवेलेबल नसल्यामुळे उकळते मिक्सरमध्येच आज मी सर्व बनवणार आहे. यामध्ये मी थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि सोबतच एक अर्धा चमचा धने घातलेले आहेत आणि हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आज आपण नैवेद्यासाठी चटण्या बनवतोय, त्यासाठी आज सर्व चटण्या ज्या आहेत त्या लसूण विरहित बनवलेल्या आहेत, कारण नैवेद्याचं ताट जे असतं ते कांदा लसूण विरहित असतं. तर या चटणीमध्ये लसणाचा फ्लेवर खूप छान लागतो, पण आज नैवेद्यासाठी बनवले म्हणून यामध्ये मी लसूण घातलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने ही चटणी वाटून होते. ही हलकीशी कोरडी दिसते लसूण नसल्यामुळे, तर थोडीशी ओली होण्यासाठी काय करायचं, तर इथं मी चटणी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. तर यामध्ये आवश्यकतेनुसार दोन तीन चमचे थोडंसं तेल घालायचे आणि हे मिक्स करून घ्यायचे. खूप ओली आपल्याला चटणी करायची नाही, फक्त ही खूप कोरडी दिसते, ही फक्त हलकीशी ओली झाली पाहिजे अशा पद्धतीने करायचे. जशा पद्धतीने आपण तेल चटणी खातो तशी बनवायची नाही, फक्त हलकंसं दोन तीन चमचे तेल घालायचे यामध्ये आणि हे पूर्णपणे एकजीव मिक्स करायचे. तर अशा असं तेल घालून मिक्स केल्याने चटणी आपली छान दिसते पण आणि खायलाही छान लागते पण, ताटात ती छान व्यवस्थित अशी वाढली जाते आणि वाढतानाही ती खूप कोरडी कोरडी दिसत नाही. त्यासाठी तुम्हाला जर आवडत असेल तर अशा प्रकारे तेल घालून जरूर मिक्स करा, चटणी आपली खूप मस्त तयार होते अशा पद्धतीने बनवल्यावर. तर पाहू शकता आता आपली चटणी हलकीशी ओली झालेली आहे, दिसायलाही छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपली पहिली शेंगदाण्याची चटणी बनवून तयार आहे. आता आपण लगेच दुसऱ्या प्रकारची चटणी बनवायला इथं सुरुवात करूयात. तर त्याच कढईमध्ये मी इथं आता एक वाटीभर जवस घातलेले आहेत, याला अळशीही बोललं जातं. हे खाण्यासाठी खूप फायदेशीर आहे, खूप आरोग्यदायी आहे. हे पचन संस्थाही या अळशीने खूप छान आपली सुधारली जाते आणि आपलं खाल्लेलं जेवणही खूप छान पद्धतीने पचन होतं. त्यासाठी ही चटणी तर दररोजच्या जेवणामध्ये आपण जरूर ॲड केली पाहिजे. तर हे जे जवस आहे ते छान असं दोन तीन मिनिट मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायचे. भाजते वेळेला हे खूप तडतड करून उडतं, तर तेवढी काळजी घ्यायची की हे पूर्ण आपल्या किचन ओट्यावरती पसरू नये असं.
जवस भाजून थंड करून मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. ही, ही चटणी ही आपण लसूण विरहितच करणार आहोत. त्यासाठी इथं यामध्ये फक्त मीठ घालायचं आहे आणि आवडीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे आणि हे छान मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. खूप बारीक करत बसायचं नाही, कारण चटण्या ज्या असतात त्या हलक्याशा जाडसरच असतात. तर अशा प्रकारे हे फक्त एक दोन वेळेला ग्राइंड केलं की छान अशी आपली चटणी जी आहे ती तयार होते. तर आपली दुसरी चटणी तयार आहे. आता आपण आपली तिसरी चटणी पाहून घेऊयात. तर इथं मी हे कारळं घेतलेलं आहे. आमच्याकडे याला बारकं कारळं बोलतात. हे सूर्यफुलाचाच एक प्रकार असतो. तेलबी आहे त्यामुळे याची चटणी जरूर बनवली जाते, खाण्यासाठीही खूप छान असते. तर हेही आपल्याला सेम मीडियम फ्लेमवरती अशा पद्धतीनेच एक दोन मिनिट भाजून घ्यायचं आहे. हे छोटं असतं आकाराने त्यामुळे लगेच भाजलं जातं. हेही आपल्याला भाजून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्याच्या नंतर सेम असंच आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व चटण्या मी इथं कोरड्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे मिक्सरचं भांडं मी प्रत्येक वेळेला धुवून घेतलेलं नाही आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी प्रत्येक चटणी जी आहे ती बनवलेली आहे. तर यामध्येही मी मीठ आणि लाल तिखट घातलेलं आहे. यासोबतच याला थोडासा ओलावा येण्यासाठी मी इथं शेंगदाणे घातलेले आहेत आणि हेही आपल्याला छान असं मिक्सरमधून व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, फक्त जर कारळ्याची चटणी बनवली तर ती खूप कोरडी फडफडीत होते. त्यासाठी मी इथं थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत. तुम्ही या जागी खोबरं किंवा तीळ काहीही वापरू शकता. तर इथं आपली चटणी ही बनवून तयार आहे. तर आता आपण आता पुढची चटणी बनवतोय ती म्हणजे खोबऱ्याची. तर खोबऱ्याची चटणी खायला खूप मस्त लागते, खूप जणांना ही आवडते, बनायलाही खूप छान पटकन बनवून तयार होते आणि खायलाही मस्त असते. तर इथं मी खोबरं किसून घेतलेलं आहे. हेही आपल्याला मीडियम फ्लेमवरती छान अशा आकार कलरमध्ये खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खूप करपूही द्यायचं नाही आणि खूप कच्चंही ठेवायचं नाही. आता हे भाजलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्येही मी थोडेसे भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. एक चमचाभर असतील, खूप जास्त घालण्याची गरज पडत नाही. आणि सोबतच इथं चवीनुसार आपल्याला तिखट आणि मीठ घालून घ्यायचे. तर हे आता एवढं साहित्य घातल्याच्या नंतर हे पण आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता खूप मस्त याचीही आपली चटणी बनवून इथं तयार झालेली आहे. खूप मस्त लागते ही चटणी पण. सर्व चटण्या खूप छान चवदार आहेत आणि ही आपली भारतीय परंपरेची एक पद्धत आहे चटणी म्हणजे. कुठल्याही तुम्ही प्रदेशामध्ये जा, तिथल्या प्रदेशाचा वेगळेपणा दाखवणाऱ्या अशा चटण्या असतातच. तर या आपल्या महाराष्ट्राच्या चटण्या आहेत. तर इथं मी आज त्याच दाखवत आहे. तर आता आपली पुढची चटणी आपण पाहून घेऊयात. तर इथं मी तीळ घेतलेले आहेत. तीळही आपल्याला छान असे भाजून घ्यायचेत. हेही आकाराने लहान असतात त्यामुळे हे पण खूप पटकन भाजले जातात. शिवाय ही तेलबिया आहे, तर तेलबिया ऑलरेडी तेल गरम झाल्यामुळे हे खूप पटकन भाजतात, त्यामुळे काळजी घ्यायची की हे करपू नयेत, एवढीच काळजी घ्यायची आपल्याला. आणि लो लो फ्लेमवरतीच हे आपल्याला एक दोन मिनिट भाजून घ्यायचे. तर हेही तडतडायला लागतात आणि कलर चेंज होतो की समजायचं आपण की आपले तीळ भाजून झालेले आहेत. हेही थंड करून घ्यायचे आहेत. कुठलाही पदार्थ मिक्सरमध्ये घालायच्या अगोदर तो पूर्णपणे थंड करून घ्यायचा, एवढी काळजी घ्यायची, त्यामुळे आपलं मिक्सर खराब होत नाही.
तर इथं तीळही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहेत, सोबत थोडंसं खोबरं घातलेलं आहे मी भाजलेलं आणि यामध्येही आपल्याला आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे आणि सोबतच मीठही घालून घ्यायचं आहे. तर हे साहित्यही आपल्याला मिक्सरमधून पूर्ण छान असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही चटणीही तयार होते. या चटण्या करायला खूप सोप्या आहेत. सणासुदीच्या दिवसामध्ये आपल्याला वेळ नसतो, त्यासाठी या चटण्या आपण अगोदरच बनवून ठेवू शकतो. तीन चार दिवस अगो अगोदरच बनवून ठेवल्या तर सणाच्या दिवशी आपल्याला ह्या पटकन नैवेद्यासाठी वाढायला घेता येतात. या चटण्या एकदा बनवल्या तर महिनाभर टिकतात, त्यामुळे टेन्शन नाही आहे, कधीही आपण या बनवून ठेवू शकतो. तर इथं आपली तिळाची चटणीही बनवून तयार आहे. आता आपण या कोरड्या चटण्या झाल्या, आता आपण ओल्या चटण्या बनवतोय. तर इथं मी पेरू घेतलेला आहे एक, थोडासा कच्चा बघून घ्यायचा आहे, खूप पिकलेला असा पेरू घ्यायचा नाही पेरूची चटणी बनवताना, एवढी काळजी घ्यायची आहे फक्त. त्याचा देठाचा आणि शेवटचा भाग असतो तो मी काढून टाकलेला आहे आणि पेरूची आपल्याला फोडी कट करून घ्यायच्या आहेत, कारण तो आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचा आहे. तर फोडी कट केल्याच्या नंतर याचा जो बियांचा भाग असतो तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण बिया या मिक्सरमध्ये नीट वाटल्या जाणार नाहीत आणि त्या खाताना दाताखाली लागणार नंतर, म्हणून एवढ्या कारणासाठीच फक्त या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्यात. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ठेवू शकता, कुठलीही हरकत नाही. तर इथं बिया काढून घेतलेल्या आहेत मी आणि हा पेरू जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर अर्ध्या पेरूचीच मी आज चटणी बनवत आहे, तर त्यासाठी इथं मी अर्धा पेरू कट करून घेतला आहे. बिया काढून झाल्याच्या नंतर याच्या आपल्याला अशा प्रकारे फोडी कट करून घ्यायच्यात, म्हणजे मिक्सरमध्ये हे वाटताना सोपं जाईल. तर इथं सर्व पेरू जो आहे तो मी अगोदर कट करून घेते. गौरी आणि गणपती आपल्याकडे वर्षातून एकदाच येतात, त्यामुळे आमच्याकडे तर गौरीचा खूप सारा अट्टहास केला जातो, खूप साऱ्या भाज्या केल्या जातात, त्याबरोबर अशा खूप साऱ्या चटण्या बनवल्या जातात. त्यासाठी मी इथं तुम्हाला आज चटण्या बनवून दाखवत आहे. तर हा कट केलेला जो पेरू आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालून घेतलेला आहे. या बिया आहेत त्या वेगळ्या ठेवायच्यात. हा शेवटचा भाग माझ्याकडून याच्यात चुकून पडला होता पेरूच्या शेड्या शेंड्याचा, तो मी काढून घेतला आहे. तर आता यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे, एक दोन चमचे असेल तुमच्याकडे तर जरूर घाला, खूप छान मस्त टेस्ट येते या दोन्हीची मिळून. तर खोबरं घातल्याच्या नंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, हिरवी मिरची घालायची. तुमच्याकडे जर पुदिना असेल तर जरूर घाला थोडासा, माझ्याकडे आज घरामध्ये अवेलेबल नव्हता म्हणून मी घातलेला नाही. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचे आणि हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचे. वाटते वेळेला पाण्याची आवश्यकता पडू शकते, थोडंसं एक दोन चमचे पाणी यामध्ये घालू शकतात. खूप जास्त पाणी घालून पातळ करायचे नाही, कारण या चटण्या आपल्याला ताटामध्ये वाढायच्यात, तर ते ताटामध्ये पसरू नये एवढी काळजी घ्यायची फक्त. पेरूची चटणी बनवून तयार आहे. आता आपण आपली पुढची चटणी बनवतोय ती म्हणजे दह्याची चटणी. तर इथं मी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यासोबतच यामध्ये शेंगदाण्याचं कूट असतं वाटलेलं ते घालायचं आहे. हे घातल्यामुळे खूप छान चव येते.
कधी तुम्ही अशा प्रकारे घातलं नसेल तर जरूर घालून बघा आणि हे छान असं एकजीव मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला एवढं सगळं घालत बसायचं नसेल म्हणजे चटणी मीठ कूट, तर आपली जी शेंगदाण्याची चटणी वाटलेली तयार असते तीच एक दोन चमचे यामध्ये घातली तरीही परफेक्ट अशी आपली दह्याची चटणी तयार होते. तर हे छान असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती तडका घालायला विसरायचं नाही. तडक्यामुळे एकदम छान वेगळी चव ही खूप छान येते चटणीला आणि चटणीचा लुकही एकदम बदलून जातो, त्यामुळे तडका जरूर यावरती घालून घ्यायचा आहे. तर तडका एकदम साधा सिंपल सोपा आहे. एक चमचाभर तेलामध्ये मी राई जिरं कढीपत्ता हे छान तडतडवून घेतले आणि ते तो जो तडका आहे तो आपल्या चटणीमध्ये घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करायचं आहे. तर छान अशी साधी सोपी आपली दह्याची चटणी जी आहे ती अशा प्रकारे बनवून तयार होते. तर ही ही चटणी आता आपली बनवून तयार झालेली आहे. यानंतर आपण लगेच पुढची चटणी बनवायला सुरुवात करूयात. तर आता आपली सगळ्यांच्या आवडीची आणि खूप सोपी अशी चटणी ती म्हणजे आपला हिरवी मिरचीचा ठेचा आहे. तर इथं शेंगदाणे घेतलेले आहेत मी, तवा घेतलेला आहे सुरुवातीला, तर तव्यावरती थोडेसे शेंगदाणे घातलेले आहेत, त्यामध्येच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, एक चार पाच मी तुकडे करून घातलेले आहेत. तुकडे करून नाही घातल्या तर त्या वाफ लागल्यामुळे म्हणजे गरम झाल्यावर त्या त्यामध्ये स्टीम तयार होऊन त्या फुटतात, त्यामुळे जरूर तुकडे करून घ्या. आणि हे हलकंसं एक दोन तीन मिनिट भाजून घ्यायचे. छान असं भाजल्याच्या नंतर यावरती थोडंसं तेल घालायचे आणि तेल घालूनही हे आणखीन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मिरचीचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं भाजून घ्यायचे, नाहीतर आपलं पोट खराब होऊ शकतं, त्यासाठी भाजताना काळजी घ्यायची. छान असं हे भाजून घ्यायचे. यासोबतच आपले शेंगदाणेही मस्त असे भाजले जातात. तर इथं शेंगदाणे आणि मिरची आपलं दोन्ही भाजत आहे. तेल घालून भाजा. तेल घालून भाजल्यामुळे हे छान खमंग भाजलं जातं. यामध्ये लसूणही घातला जातो, पण आज आपण नैवेद्यासाठी बनवतोय तर लसूण वर्ज्य केलेला आहे. तर हे भाजून घेतल्याच्या नंतर थंड करायचे आणि मिक्सरमध्ये घालून घ्यायचे. तर थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमध्ये घालायचे. तुम्ही हे तव्यावरतीही रगडू शकता भांड्याने, मिरचू हे तव्यावर रगडूनच केलं जातं, पण सणासुदीच्या दिवसामध्ये वेळ नसतो तेवढं करत बसायला, त्यासाठी इथं मिक्सरमध्येच मी हे वाटायला घेतलेलं आहे. तर यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. जिरं जरूर घाला, जिऱ्यामुळे खूप छान मस्त चव येते आपल्या ह्या ठेच्याला. तर इथं हे असं जाडसर वाटून घ्यायचं आहे, खूप बारीक फाईन हे वाटत बसायचं नाही आहे, हलकंसं ओबडधोबड असलं पाहिजे म्हणजे ते खातानाही छान लागतं. तर असा आपला हा पारंपरिक हिरव्या मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. नैवेद्याच्या पानामध्ये वाढल्यावर थोडंसं तेलाची धार घालायची फक्त यावरती, बस आपला ठेचा तयार आहे. आता आपण पुढची आणि थोडीशी वेगळी अशी चटणी बनवतोय, ती म्हणजे टमाटरची चटणी. तर इथं मी दोन टमाटर घेतलेले आहेत. गॅसवरती एक जाळी ठेवलेली आहे, जाळीवरती हे टमाटर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सोबत मी इथं दोन मिरच्याही घेतलेल्या आहेत.
तर हे टमाटर एक तीन ते चार मिनिट आपल्याला अशा पद्धतीने आलटीपलटी करत राहून छान असे भाजून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची पटकन भाजली जाते, तर त्यासाठी ती थोडीशी अशा पद्धतीने भाजली की ती काढून घ्यायची आहे बाजूला, नाहीतर पूर्ण टमाटर भाजेपर्यंत आपली मिरची करपून जाते. आणि हे टमाटर आणखीन आपल्याला असंच पलटत राहून पूर्णपणे छान असे भाजून घ्यायचे. तर पाहू शकता पूर्ण टमाटरची जी साल आहे तिचा कलर बदलतो आणि ती सुकडली जात सुकडी होते साल, म्हणजे ती खेचली जाते. तर तशी झाल्याच्या नंतर हे टमाटर काढून घ्यायचेत आणि थंड होऊ द्यायचेत. त्यानंतर ही जी जळलेली किंवा भाजलेली साल असते ती हाताने अशा पद्धतीने काढून घ्यायची, ती लगेच निघते. दोन्ही टमाटरवरची सेम अशाच प्रकारे आपल्याला साल जी आहे ती काढून घ्यायची, नाहीतर आपली चटणी जी आहे ती काळपट होते. त्यासाठी ही साल जी आहे ती पूर्णपणे काढून घ्यायचे आणि नंतर मग हे टमाटर जे आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर सोबतच इथं ही जी मिरची आहे त्याचेही आपल्याला देठ काढून घ्यायचे आहेत, म्हणजे हे आपल्याला वाटायला घ्यायला येतं मग. तर हे जे टमाटर आहेत ते सोलून झाल्याच्या नंतर चाकूने आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत. तर अशा प्र प्रकारे मोठ्या मोठ्या फोडीमध्ये हे कट करून घ्यायचे आहेत, कारण आपण हे मिक्सरमध्ये वाटणारच आहोत नंतर. यामध्येही लसूण जसं आपण मिरची भाजायला ठेवली तशाच प्रकारे लसूणही भाजताना घेतला जातो, पण आज आपण घातलेला नाही आहे. लसूणही भाजून घालायचा असतो, खूप छान चव येते त्यामुळे या तिन्ही वस्तूची एकत्र अशी. तर इथं लसूण घेताना काय बोलतात त्याला, सोलून न घ्यायचा आहे, त्याच्यावरचा जो कवच असतं त्याचं ते न काढता भाजायला ठेवायचं आहे, म्हणजे ते छान भाजला जातो. पण इथं आज आपण वापरलेला नाही आहे. तर टमाटर जे आहे ते मिक्सरमध्ये घातलेलं आहे, यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हेही आपल्याला छान असं वाटून घ्यायचे. तर पाहू शकता मस्त असं हे वाटून घ्यायचे. तुम्हाला कशी चटणी आवडते, खूप फाईन आवडते का जाडसर आवडते का, अशा प्रकारे हे आपल्याला वाटून घ्यायचे. फाईन चटणी आवडत असेल तर एकदम फाईन हे वाटून घ्यायचे, नाहीतर हलकंसं जाडसर ठेवलं तरीही हरकत नाही. आता याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे किंवा तडका देऊन घ्यायचं आहे असं बोलू शकतो आपण. तर एका कढाईमध्ये मी इथं थोडंसं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडली की यामध्ये जिरं घालायचे आणि जे आपण मिक्सरमध्ये वाटलेलं होतं टमाटरचं मिश्रण ते घालायचं आहे. पाहू शकता मस्त असा याचा कलर लगेच बदलायला लागतो. तर सर्व हे टमाटरचं मिश्रण जे आहे ते यामध्ये घालून घ्यायचे. सोबतच थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं मी इथं काश्मीरी मिरची पावडर घातलेलं आहे. तिखट आपण हिरवी मिरची अगोदरच घातलेली आहे, काश्मीरी मिरचीने रंग छान येतो आणि हलकासा तिखटपणा येतो, त्यासाठी मी इथं काश्मीरी मिरची वापरले. आणि तेलामध्ये घातल्याच्या नंतर खूप याचा ठसका तयार होतो, त्यामुळे मी अगोदर टोमॅटोचं मिश्रण घातले आणि नंतर मग हे तिखट आणि हळद घातलेली आहे. गरम तेलामध्ये ते जळूही शकतं म्हणून नंतरच घालायचं शक्य तेवढं तर. आणि टोमॅटोचा आंबटपणा जो आहे तो मोडण्यासाठी थोडीशी इथं साखर घालायची आहे. साखर जरूर घालायची आहे, त्यामुळे टोमॅटोची जी ॲसिडिटी असते, ॲसिडीपणा असतो तो इथं पूर्ण म्हणजे कमी होतो. त्यासाठी साखर जी आहे ती जरूर या चटणीमध्ये थोडीशी घालायची आणि हे एक दोन मिनिट छान असं परतवून घ्यायचं आहे. छान असं हे चटचटू लागतं, म्हणजेच आपलं ही जी चटणी आहे ती छान अशी शिजली जाते. छान एकजीवपणा येतो याला. ह्याच्यातलं जे एक्स्ट्रा टमाटरचं पाणी असतं ते आपल्या इथं आटून जातं, म्हणजे ते ताटात वाढताना ताटामध्ये ती चटणी व्यवस्थित आपल्या राहते. त्यासाठी इथं हे शिजवून घ्यायचे, एवढंच कारण आहे फक्त हे शिजवण्याचं. छान असं तुम्हाला किती घट्ट पातळ आवडते तशा पद्धतीने ही टोमॅटोची चटणी शिजवून घ्यायची. ही चटणी तुम्ही इडली सांबारसोबतही खाऊ शकता, त्यासोबतही खाताना खूप छान लागते. तर इथं पाहू शकता एक दोन ते तीन मिनिट मी हे शिजवून घेतले, तर मस्त अशी आपली टमाटरची चटणीही तयार झालेली आहे. तर पाहू शकता खूप छान असा दाटसरपणा येतो याला. गॅस बंद केल्याच्या नंतर थंड झाल्याच्या नंतर ही आणखीन घट्ट होते, तर त्यासाठी एवढी पातळ असतानाच गॅस बंद करायचा आहे आणि ही थंड होऊ द्यायचे. तर अशा प्रकारे आपला गौरी गणपती विशेष जो पदार्थ आहे पूर्ण चटण्यांचा तो इथे आपला आज तयार झालेल्या आहेत आज आपल्या सगळ्या चटण्या. तर तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करा. आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, किंवा आणखीन तुमच्याकडे गौरी गणपतीसाठी काय बनवलं जातं हेही मला नक्की कमेंट करा आणि असंच तुमच्या आपल्या चॅनलसोबत राहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.